प्रचाराला उत्तम प्रकारचा प्रतिसाद आहे. सकाळपासून मी पोंदेवाडी परिसरात आहे आणि पोंदेवाडी परिसरात घराघरामध्ये लोक आम्हाला स्वागत करतायत, चहा देतायत, ओवाळतायत आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांची भावना आमच्या नजरेत येते. उत्तम प्रकारचा प्रतिसाद आहे.
आता प्रचार करताना लोकांकडून अशा कोणत्या प्रतिक्रिया येतात का बाबा कोणती कामं बाकी आहेत?
नाही, लोकांची छोटी मोठी अनेक कामं मा पेंडिंग आहेत, मागासलेली आहेत, अनेक लोकांच्या समस्या आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, व शेतीच्या कडेला असणाऱ्या वावरांच्या बांध रस्त्यांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. ब पण ते ते आम्हाला सांगण्याऐवजी ते आम्हाला कॉन्फिडन्स देत आहेत की तुम्ही आज आम्ही तुम्हाला एक काही काम सांगणार नाही, आम्हाला खात्री आहे तुम्ही निवडून आले का आमच्या कामाचा पाठपुरावा होणार आणि मार्गी लावणार आहे. त्याच्यामुळं समस्या सांगून वेळ घेणार नाही, आता फक्त तुम्हाला साथ द्यायची गरज आहे आणि ती ती कामगिरी आम्ही यशस्वीरित्या करतो.
आता निवडणूक लढवताना कोणता मुद्दा केंद्रस्थानी आहे?
नाही, निवडणूक लढवताना एकच मुद्दा केंद्रस्थानी आहे की मला जेव्हा दोन हजार सातला संधी मिळाली त्यावेळेस या परिसरामध्ये वाडी वस्तीचे रस्ते करण्यामध्ये मी यशस्वी झालो होतो. आज लोकांना कॉन्फिडन्स आहे, मधला अनेक मोठा काळ गेलाय की लोकांच्या छोट्या मोठ्या प्रश्नांना उत्तर देऊ शकले नाहीत. आता त्यांना खात्री आहे, आत्ताच्या या निमित्तानं मी ज्यावेळेस निवडून जाईल त्यावेळेस आमच्या प्रश्नांची उत्तर काढण्याची जी प्रक्रिया आहे ती मी निश्चित करू शकतो, ही भावना आहे.
पारगाव जारकरवाडी गटातील पाणी, रस्ते, वीज या प्रश्नांवर नियोजन कसं असणार आहे आपलं?
नाही, पारगाव जारकरवाडी गटामध्ये पिण्याच्या पाण्याचे काही ठिकाणी अनेक समस्या आहेत आणि त्या समस्या प्लॅनिंगने अत्यंत प्रत्येक गावाचा लेआउट करून उत्तम प्रकारची व्यवस्था करण्याची कामगिरी आहे. कुटुंबाचे जिथं मनुष्य राहतोय वस्तीवरचे रस्ते आज गाडी मोटरसायकल चालवता येत नाही, अशा स्वरूपाच्या रस्त्याने शेतकऱ्याच्या शेतीला, जर शेतकऱ्याच्या शेतीमधील माल पिकतोय त्याला माल बाजारात नेण्यासाठी उत्तम प्रकारचे रस्ते नाहीत आणि अशा प्रसंगी एकतर मुळात या बाजार मालाला भाव मिळत नाही, याच्यात एक वैतागलेला शेतकरी, त्रासलेला शेतकरी आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू आणायचं असेल तर व्यवस्था उत्तम प्रकारच्या केल्या पाहिजेत. एकदा व्यवस्था केल्या की सुविधा निर्माण झाल्या की माणसं निश्चितपणे खुश राहतात, एक चांगलं वातावरण राहतं.
शेतकरी, दूध उत्पादक आणि मजुरांसाठी काय वेगळं काय असं करणार तुम्ही?
नाही नाही मी तेच सांगितलं, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे. जर शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळाला नाही तर एक चित्र आपल्या डोळ्यापुढे, साधं एखाद्या कुटुंबात लग्न निघालं, दोन लाख रुपये दीड लाख रुपयाच्या एक तोळा सोनं घेऊन मुलीला घालायचं म्हटलं तर दोन दोन तीन तीन लाख रुपये लागतात. मग कांद्याची एखादी पिशवी विकली तर हजार रुपयाला जाणारी पिशवी आज पाचशे रुपयामध्ये विकली जाते. पाचशे रुपयाचा डायरेक्ट शेतकऱ्याचं नुकसान होतं. मग याला मालाला भाव कसा मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी काही नियोजनाची गरज आहे. त्याच्या पाठीमागे शेतकऱ्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याची गरज आहे आणि ती प्रक्रिया सातत्याने आमची चालू आहे.
तरुणांना रोजगार मिळावा यासाठी जिल्हा स्तरावर काय प्रयत्न करणार?
नाही, तरुणांना रोजगार मिळावा याच्यासाठी निश्चितपणे आम्ही सगळे लोक प्रयत्न करणार आहोत, सामूहिक प्रयत्न करणार आहोत. छोटे छोटे उद्योग कसे वाढतील याच्यासाठी काम करणार आहोत. उद्योगाच्या माध्यमात शेतीबरोबर जोडधंदे करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा राहिला आहे. आम्हाला खात्री आहे उद्याच्या काळामध्ये हे धंदे प्रचंड प्रमाणात, आमच्या इथला जवळचा शेतकरी आणि त्यांची मुलं इतकी कर्तबगार आहे, इतकी हुशार आहे का त्यांनी एखादा व्यवसाय चालू केला तर यशस्वीरित्या करता. आज अनेक ठिकाणी छोटे छोटे उद्योग बघायला मिळतात. मेणबत्ती बनवण्यापासून उदबत्ती बनवण्यापर्यंत इथे उद्योग आहेत. मग या उद्योगाला गती देण्याची कामगिरी आमची आहे. त्याच्यासाठी सुविधा, पैसा, मार्केट उपलब्ध करून देऊन एक उत्तम प्रकारची व्यवस्था निर्माण करण्याची मनोमन इच्छा आहे.
मागच्या निवडणुकीला तुम्ही उभे होते, त्या निवडणुकीत आणि आताची निवडणूक ही आता कठीण वाटते का?
तर मागच्या निवडणुकीची परिस्थिती अशी होती, दोन हजार सतराला मी शिवसेनेच्या चिन्हावर आणि फक्त राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी लढत झाली होती. त्यावेळेस नुकतीच मी विधानसभा दोन हजार चौदाची लढवली होती आणि त्याच्यामध्ये मला अपयश आलं होतं. पण पाचशे सहाशे मतांनी निसटता पराभव माझा झाला, पण मताचा टक्का हा खूप मोठा होता. आजची निवडणूक इतकी बदललेली आहे. त्यावेळेस आम्ही दोन शिवसेना, उबाठा आणि शिंदे साहेबांची शिवसेना, आम्ही एकत्र होतो. आज या दोन्ही शिवसेना एकत्र आहे, पण पवार साहेबांची राष्ट्रवादी सुद्धा आमच्या सोबत आहे. आणि याचा प्रत्यय मला वारंवार गाव प्रत्येक गावात जाणवतोय. लोक आम्हाला बारकाईने सांगतात, तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. आणि यावेळेस मोठ्या फरकाने ही निवडणूक जिंकण्याचा आमचा संकल्प आहे. त्याच्यासाठी आम्ही गाव भेट घर भेट याच्यावर भर दिला आहे.
गटातील अंतर्गत राजकारणाचा फटका विकासाला बसतो असं तुम्हाला वाटतं का?
नाही, विकासाला राजकारणाचा फटका बसायचं काहीच कारण नाही. विकास करणाऱ्याची दृष्टी सापेक्ष असली पाहिजे, निरपेक्ष असली पाहिजे. एखादा लोकप्रतिनिधी एकदा निवडून गेला की तो एका पक्षाचा राहत नाही, एका गटाचा राहत नाही, विचाराचा राहत नाही, तो त्या संपूर्ण परिसराचा लोकप्रतिनिधी असतो. आणि ती भूमिका घेऊन काम केलं तर राजकारणाला फटका बसायचं काही कारण नाही. आणि विशेष म्हणजे राजकारणात खोटीनाटी कामं करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा मी छातीठोकपणे सांगतो, मतं मिळवण्यासाठी काम करायचं नाही, लोकांचं काम करायचं आणि केलेल्या कामाचं चीज होत आहे. लोकांना वाटलं पाहिजे की हे लोक आमच्यासाठी काम करतायत आणि आमच्यासाठी काम करतायत ही त्यांची भावना झाली की मतासाठी जीव काढायची गरज नसते, लोक आपल्या पाठीमागे येत आहेत.
मतदारांनी यावेळी तुम्हालाच का निवडून द्यावं?
मतदारांनी मला निवडून द्यायचं कारण मी माझ्यावर जो प्रसंग आला, मी जेव्हा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत होतो, अनेक लोकांना भेटलो, कमी काय करावं, एक तर राजकारण सोडून द्यावं की आपल्या सोबत राहावं, या भूमिकेवर आल्या अनेक लोकांनी मला त्यावेळेस सांगितलं की तुम्हाला थांबून चालणार नाही, तुम्हाला लढावं लागेल आणि लढलो तर आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. त्यावेळेस लोकांनी दिलेला उमेदवार आहे, त्यावेळेस बाकीची चिंता करण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की मला निवडून येण्यासाठी कोणत्या प्रकारची अडचण नाही.
निवडणुकीपुरते नेते असा जनतेकडून आरोप होतो, त्यावर तुमचं वैयक्तिक मत काय?
माझ्या जवळजवळ तीस पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला एखादाही माणूस म्हणू शकत नाही माझ्या सुखात तुम्ही येऊ शकले नाही, दुःखात येऊ शकले नाही, अडचणीत उभा राहू जाऊ शकले नाही, असं म्हणण्याचं धाडस कुणी करत नाही. कारण मी पक्ष पाहून कधी काम केलं नाही, मी एक फक्त समाजातला माणूस हा घटक पाहून काम केलेला आहे. आणि म्हणून निवडणुकीपुरते कार्यकर्ते आम्हाला कोण लोक समजत नाही, ज्याला समजतात त्याला लोक आता उभी करणार नाहीत ही माझी खात्री आहे.
ही निवडणूक तुमच्यासाठी शेवटची आहे का?
त्या निवडणूक ही आयुष्यातली कधी शेवटची असू शकत नाही, पण एखादी निवडणूक जिंकण्याच्या उद्देशाने आणि पूर्ण ताकदीनं लढावी असा अनेक कार्यकर्त्यांचा इच्छा आहे. म्हणून कार्यकर्त्याने घरात किती काम असलं तरी आपला मौलिक वेळ देऊन ही निवडणूक लढवायचं ठरलेलं आहे.
मतदारांना आता शेवटी काय आवाहन कराल तुम्ही?
मी मतदारांना एवढंच आव्हान करणं, मतरा मतदार राजा हा मतदार राजा आहे, त्याचा एक मताचा अधिकार हा त्याला राखून दिलेला आहे. माझा परिसरातला मतदार कुणी काही लालच दिली तर त्या लालचीला भुलणार नाही. आज कदाचित अनेक लोक घराघरामध्ये मी जातोय तर साधारण सर्व घरात मला असं सांगितले जाते, काल परवा एक काही लोक आली, आम्हाला हजार रुपये देण्याचा प्रयत्न प्रयत्न केला, आमच्या मताच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न केला. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्ही किती पैसे वाटा, किती लोकांना आर्थिक प्रलोभन दाखवा, किती लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला, यावेळेस जनता फसणार नाही. तिचा निर्धार आहे, त्यांना बदलाव आणि सामान्य माणूस हवा आहे. कारण सामान्य माणसाला आपलं काम सहजगत्या सांगता येतं, मोठ्या माणसाला सांगायचे म्हणले तर छप्पन अडचणी असतात, मनात असलं तरी त्याला सांगू शकत नाही आणि तो ऐकू शकत नाही. त्याचंच आयुष्यभर ऐकण्यापेक्षा आमचं ऐकणारा माणूस जो आहे त्याला मतदान करण्यामध्ये लोकांना इंटरेस्ट आहे. तुमच्या मनातल्या असणाऱ्या सगळ्या संकल्पना मी पूर्ण करेन. माझ्या सोबतीत ह्या जा जारकरवाडी गणामध्ये रोहिणी दिलीपराव वाळुंज पाटील या उभ्या आहेत आणि त्यांचंही चिन्ह हे मशाल आहे. आम्ही महाराष्ट्रात कुठेही असं स्वरूपाचं झालं नाही, पण सगळ्या शिवसैनिकांनी, सगळ्या लोकांनी, जनतेने असं ठरवलं, पवार साहेबांची राष्ट्रवादी, उद्धव साहेबांची शिवसेना, शिंदे साहेबांची शिवसेना एकत्र येऊन ही निवडणूक लढवायची आणि सामान्य माणसाला पडलेला पेच दूर करून ही मोठ्या फरकाने निवडणूक लढ लढायची, जिंकायची. आणि निश्चितपणे आम्हाला अशी खात्री झालेली आहे का तालुक्यामध्ये दहाच्या दहा पंचायत समिती आणि पाचही जिल्हा परिषद निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये ही सीटसुद्धा मागे राहणार नाही अशी माझी खात्री आहे. आणि हे सगळ्यांनी मला येत्या सात तारखेला मतदानाच्या रूपाने आशीर्वाद द्यावा ही भावना मी आजच्या दिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.